Garja Maharashtra Majha खरंच खूप उत्कृष्ट आणि खूप दमदार असा हा कार्यक्रम. मित्रांनो, आता या भारताची परिस्थिती खऱ्या अर्थानं पाहायची म्हणता, या महाराष्ट्राची परिस्थिती पाहायची म्हणता मित्रांनो, कशी बिकट अवस्था आहे आपण याची देही याची डोळा आपण सर्वजण पाहत आहोत. या सर्व धुंदीमध्ये मित्रांनो आपल्याला आपल्या महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती जपणं खूप आणि खूप गरजेचं आहे. आणि मला सांगताना सार्थ अभिमान वाटतोय, खूप कौतुक करावं असं वाटतंय या सर्व कलाकारांचं की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं Garja Maharashtra Majha नावाप्रमाणे मित्रांनो या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन महाराष्ट्राची संस्कृती जपण्यासाठी ते लोकांना प्रोत्साहित करतायत. कार्यक्रमाबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, कार्यक्रमाचे सर्वच कलाकार खूप उत्कृष्ट होते. कार्यक्रमाचे संगीत म्हणा, कार्यक्रमाचे दिग्दर्शन म्हणा, कार्यक्रमाचा लाईट, कार्यक्रमाचे साऊंड, मित्रांनो तिळमात्र ही शंका नाही की हा कार्यक्रम Garja Maharashtra Majha हा कार्यक्रम हा महाराष्ट्रातील नाही, या देशातीलच नाही, तर ह्या जगातील सर्वोत्कृष्ट असा हा कार्यक्रम आहे. कारण हा कार्यक्रम आपल्याला आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपली सभ्यता मित्रांनो जपायला सांगतोय. खरंच खूप कार्यक्रम खूप गोड होता, खूप सुंदर होता. सांगताना खूप आनंद होतोय की या कार्यक्रमासाठी आलेला एक आणि एक प्रेक्षक पहिल्या गाण्यापासून ते अंतिम चरणापर्यंत टिकून राहिला होता, जागेशी आपल्या जमून राहिला होता. मित्रांनो, पुन्हा एकदा या कोनोली तर्फ असंडोली या गावाकडून या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि अत्यंत दुर्गम अशा या भागामध्ये तुम्ही येऊन आम्हाला गाईड केलं, आम्हाला सर्वांना तुम्ही प्रोत्साहित केलं, आपली संस्कृती आपली परंपरा जपण्यासाठी तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार आणि आपल्या सर्वांचं खूप खूप अशा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.